आमची माऊ आहे. एक घेऊन चला आमच्या आपल्या माऊला घेऊन चला.
आमचे माऊ नाही, तुझी माऊ.
डॉन मस्त स्विमिंग पूलमध्ये बसलाय बघा, काल्या don. Hello guys, welcome back to our new blog. कसे सगळे टाकाटक ना? होप सो सगळे टाकाटक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली ब्लॉगमध्ये. सो साखरपुडा झाला, लग्न झालं काल. साखरपुड्याचा ब्लॉग थोडासा ब्लर आला असेल कारण की लाईट गेली होती बराच वेळ, नेमका ऐन टायमिंगला लाईट गेली. सो व्हिडिओ थोडासा ब्लर आला असेल, पण साखरपुडा झाला, त्याच्यानंतर काल लग्न सगळं झालं. कालचा पण ब्लॉग तुम्ही बघितला असेल. सो आज आहे सत्यनारायणची महापूजा, जी लग्नानंतर लग्नाची पूजा असते ती. सो आम्ही सगळे आता खाली आलोय कपडे बदलायला आणि बाकी सगळे मम्मी काकी वगैरे सगळे ऑल फॅमिली वरच्या घरी आहे, मोठ्या घरी, जिथे आता सत्यनारायणची महापूजा आहे, जिथे हळद झाली, घाणा पण झाला. सो आम्ही सगळे आले कपडे बदलायला. दीदी इकडे आता कपडे काढते एक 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 एक.
नवरदेवाचे.
नवरदेवाचे आहेत. अरे मी काय घालू? आणि हा काही सांगायचं राहिलं, उद्या परत आमचा गोंधळ आहे, कारण की आता दोघांचं पण लग्न झालेलं आहे. सो गोंधळ घालून टाकायचं आहे. सो उद्या तो हाताबरोबर सगळं होऊन जाईल असे म्हणतात पप्पा आजोबा वगैरे. सो गोंधळ पण घालून टाकायचं. मॅडमनी साडी नाही आली त्याच्यामुळे मॅडम बोंबलत आहेत माझ्या नावानं, पण काय पर्याय नाही त्याला. सो करून टाकायचा उद्या गोंधळ. सो गोंधळाचा पण ब्लॉग उद्या येईल. सो स्टेट येऊन दे मला दे कालचे उरलेले गुलाबजाम दे.
अरे यार द्या ना.
मी उद्या काय घालू? <laughs> अरे असला
काय म्हणला?
हा काय
काहीच काय.
नाही काय?
44 नंबरचा त्याचा येईल ना?
हो त्याचंच आहे. एवढा बारीक कोण नाही आपल्या घरात. सो गाईज, मी आणि ऋतिक आता चाललोय आम्ही काजूच्या बिया आणायला, कारण की आता सुक्या बिया असतील, ओल्या बिया तर मिळणार नाहीत आता भाजीला ज्या वापरतात त्या, कारण की काजू आता उलगायला आलेत, उलगायला आले म्हणजे संपायला आलेत. सो आता जे सुकलांबे म्हणतात त्याला आमच्याकडे, सो सुक्या बिया मिळतील. सो त्याचे काजूगर काढून आपण भाजून काजूगर काढून खाऊ शकतो. सो त्याच्यासाठी आम्ही आता चाललोय, बघूया किती मिळत आहेत ते आम्हाला. ए चल रे बाबा, ह्याला एक काय झालं ते नुसतं आंबच खातोय, कच्चा आंबा. आपल्याकडे पिकायला लागलेत आंबे थोडे थोडे, पण गावठी आंबे खायला मजा आहे, चुकून खायला. सो ते अजून थोडे थोडेच पिकायला लागलेत, पाहिजे तसे पिकायला नाही लागलेत. सो मे बी 15 एक दिवसात खायला मिळतील ते.
तो काय आता बाटा पण चावून खातोय. खातोय. आमचा ऋतिक अथक परिश्रम परिश्रम करून चढलाय वरती फायनली. खांद्यावर पाय ठेवून ठेवून. काय तू ऋत्या, झाडावर चढता येत नाही. <laughs> एकटं चढली. चल, मी खालनं टेकू लावला होता तुला. बरं, आता पुढं पुढं जा आणि काजू हलव.
अरे ये.
ये कशाला? उतर की. तरणा बांड पोरगा कसा उतराय पाहिजे? सर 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 सर, घोरपडी सारखा. खाली काटे बघ, पाय टेकव मागं आता. किती भेटलेत रे? सो काही आम्हाला वाटलं भेटतील काजू सुकलांबे, पण नाही, एवढेच मिळाले. कारण की आता काजू उलगले बहुतेक, संपले आणि आम्ही लेट आलो आहे. मे महिना आला आता, सो संपले काजू आमच्याकडचे. जेवढे भेटले तेवढे भेटले, आता घरीच भाजायला लागतील ते. मला वाटलं 4-5 किलो भेटले तर मग आपल्याला ते मशीनला देता येतील आणि मग ते अख्खे काजूगर काढता येतील, पण तेवढे नाही आहेत. 4-5 किलो, अर्धा एक किलो आहेत. सो ते आता घरीच भाजूया. ते आणले.
5 किलो स्टँडचा वजन फक्त आहे 2 किलो बॉटलचा.
5 ग्रॅम पण नसतील. सुक्या काय आणल्या?
सुक्याच आणल्या. ओल्या कुठे आहेत? ओले संपले, सुक्याच आहेत आता. सुकलांबेच आहेत सगळे. सुकलांबेच आणायला गेले मी काजूगर फोडून काढायला, ते मशीनमध्ये द्यायला, पण ते तेवढे मिळाले नाहीत. <laughs> नाही मिळाले, सगळे उलगले काजू. सो गाईज, उद्याची आपल्या गोंधळाची तयारी. बोकड घ्यायला आलो होतो. आमच्याकडे गोंधळाला बोकड लागतो. सो हा बोकड आम्ही घेतलाय आता. आजोबा आलेत आणि आजोबांचे मित्र आलेत आमचे जुने. सो आम्ही आलो होतो इकडे आमच्या सनगर गावच्या धनगरवाड्यावर. सो इकडे एका आजोबांच्या मित्राचा बोकड होता, सो तो खरेदी करायला आलो होतो आम्ही. सो आजोबा आणि त्यांचे मित्र गेलेत बाजू शेजाऱ्यांकडं. सो आता आम्ही निघतोय. शेटना घेतले आम्ही आता गाडी.
गेला निघून या पळाला धनेचने परदेशी कन्या कलावती गुणवती वारुण विभूती पाहता विवाह योग्य वर शोधू लागला ज्येष्ठ मित्रांबरोबर लग्नाचा केला विचार. दूत सर्व गुण संपन्न मातबर सवे घेऊन निघाला स्वज्ञाती बांधवजन विवाह देव विधियुक्त कन्यादान वैशपुत्रा तैके लाविले स्वप्न मुक्त करिले वाणीजन बंदिशाळे घातले ते प्रत्यंजन ते निर्दोष ते जाण माझ्या शापे करुण भोगिले दुःख तयाने मम अवज्ञा करीशी तरी नाश होईल घातले नमस्कार नृपा करुण पुरवृत्तांत आठवून भीतीमुळे भाषण त्या करवी वदवेना राजा.
दैवयोगे पैशस्वरे भोगले दुःखाने यवले निर्भयासा मानसी. सावतो निर्भवन द्यावयास निघाला अर्जुन विप्रा दक्षिणा वाटून आशीर्वाद घेतला.
बस झाला, पब्लिकला काय मला घे, मी इकडे ब्लॉगर आहे.
योग संन्यासाचा वेश आली परीक्षा.
Hi guys.
इकडं बघ.
बोलत बोलत हे करत होता ना तो.
जेवणाचं झालं तिकडे बोलले.
द्या मला थोडा वर लावला.
तुका तुला एवढे.
काय?
माईला
कुठं जायचं?
देवापाशी.
कुठल्या?
आपल्या वरल्या.
हो काय?
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाचे द्रव्ये पूर्वे प्रेम कृपादयाचे सर्वांगी सुंदर उडसेंदुराचे कंठी नरसे हार मुक्ताफळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
आमची आहे.
आमची माऊ आहे. एक घेऊन चला आमच्या आपल्या माऊला घेऊन चला.
आमची आहे माऊ. नाही, त्यांची माऊ.